नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Akruti kitchen corner मध्ये. तर आज आपण करत आहोत देवाचा नैवेद्य, जी आपल्याला भैरीची राखण द्यायची आहे ती. तर चला सुरुवात करूया आजच्या ह्या व्हिडिओला. तर सर्वात आधी इकडे देवाला नारळ जो आहे तो मनसला जातो आहे. तर हे माझे सासरे आहेत आणि त्याच्यासोबतच आहे ध्रुव. आणि हे देवाला नारळ त्यांनी मनसलाय म्हणजे त्यांनी देवाला जे गाऱ्हाणं घालायचं होतं ते केलं आहे आणि तो नारळ दिला. नारळ फोडल्यानंतर त्याचे आपण तुकडे केलेले आहेत, त्याला अगरबत्ती वगैरे जसे बघा 5 नारळाचे तुकडे केलेले आहेत, अगरबत्ती लावलेली आहे आणि चारी दिशेला नारळाचे छोटे छोटे कवचे टाकलेले आहेत. त्यानंतर आता कोंबडा मनसला जात आहे, याची राखण द्यायची असते. तर हातामध्ये पाणी घेऊन काही बोलणं असतं, जे ते बोलत असतात तर ते बोलत आहेत. आणि ते बोलणं झाल्याच्यानंतर आता काय करणार आहेत, तर ते जो कोंबडा आहे, आणि कोंबडा कोणता देणार तर आरवता कोंबडाच द्यायचा, असं नॉर्मल कोंबडा किंवा बच्चू असं दिलं तर चालत नाही. आता त्याचे पाय धुतले जातील आणि मग त्याच्यानंतर त्याचे पुढे छोटे छोटे जे पण काही पीस वगैरे केले जातील. तर मग आता आपण भात जो आहे तो बाहेर पागुनी दिसते तुम्हाला, पागुनीच्या बाहेर म्हणजे तुमचा पत्रा असेल त्याच्या बाहेर करायचं असतं. तर आम्ही चूल पेटवलेली आहे आणि ह्या टोपामध्ये भात घालून घेतला आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पाणी घालून जो आपण चटणी केलेला नैवेद्याचा मसाला, फक्त तो मसाला घातलेला गेलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काही नाही. आणि वर्ष इंद्रदेव खूप प्रसन्न झालेले आहेत म्हणून भरपूर पाऊस पडत आहे आणि नैवेद्य करताना आम्हाला भरपूर त्रास होत आहे, पण ठीक आहे. सासऱ्यांनी आता त्याच्यामध्ये मीठ घातलं आहे. तर एक वैशिष्ट्य म्हणजे असं की हा जो नैवेद्य आहे हा फिमेल्स बनवत नाहीत, मेल्सच बनवतात. तुम्हाला मी दाखवते की आमच्या इकडे आता जो पाऊस पडतो एकदम वावझोड म्हणजे खूप वारा असं एकदम, हे बघा इथे पूर्ण पाणी वगैरे भरलेले आहे, असं जोरदार पाऊस आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचा जो नैवेद्य आहे तो शिजत आहे पागुणीच्या बाहेर. तर जेवण झालेलं आहे आपलं जे आहे ते. तर म्हटलं चला एकदा तुम्हाला दाखवते की पाऊस जो आहे त्याने किती जोर धरलेला आहे. समोरचा डोंगर जो दिसत होता तो आता लिटरली दिसायचंही बंद झालेला आहे. तुम्ही पाहू शकता समोर फक्त असं धुकट धुकट दिसतंय, पूर्ण ब्लर दिसत आहे, काही समोर दिसत नाही, सगळीकडे पाणी भरलेलं आहे. आता हे चिकनचे पीस केलेले आहेत आणि ह्या रस्सा उकळून त्याच्यामध्ये शिजून घेतलेले आहेत. आता नैवेद्य भरतात कसं, तर जो भात आपण बनवलेला तो त्याच्यामध्ये हा जो रस्सा आहे तो घ्यायचा, त्याला मिक्स करायचं आणि मिक्स केल्यानंतर फलसाची पानं किंवा अशी वेगवेगळ्या झाडाची पानं असतात त्या पानांवरती तो काढून घ्यायचा. हे बघा या पद्धतीने माझे सासरे त्याला मिक्स करत आहेत. हे सगळं काम जेंट्सच करतात, त्याच्यामध्ये लेडीजचा काहीही हात नसतो, लेडीज ह्याला हातही लावू शकत नाहीत. आणि मग त्याच्यानंतर जे शिजलेलं चिकन आहे त्याचे छोटे छोटे पीस केले जातात, त्याच्यासोबत खोबऱ्याचे तुकडे केलेले जातात. आता हा देवाला नैवेद्य दिला जात आहे. हा तिखट नैवेद्य आहे पण ह्याच्यासोबत गोड नैवेद्यही दिला जातो. हा नैवेद्य बनवल्यानंतर पूर्ण हात वगैरे स्वच्छ धुतल्यानंतर फक्त भात आणि भातामध्ये मीठ न घालता भात शिजवायचा आहे. भात आणि त्याच्यामध्ये साखर घातली जाते. तुम्हाला मी दाखवते तोही असं कोपऱ्यात दोन बाजूच्या दोन टोकाला ठेवले जातात. हे जवळपास 7 नैवेद्य आहेत, प्रत्येक देवाला एक एक नैवेद्य आणि गोडा नैवेद्य, म्हणजे ज्या देवाला तिखट हा प्रकार चालत नाही त्यांच्यासाठी गोडा नैवेद्यही लागतो. तर साखर आणि भाताचा नैवेद्य तिकडे ठेवला जातो. मी तुम्हाला दाखवते की तो आम्ही एका साईडला कॉर्नरमध्येही ठेवलेला आहे. तो आधी ठेवला होता म्हणून तो शूट करता आला नाही. तो बघा दिसतोय, हा एका कोपऱ्यामध्ये ठेवला गेलेला आहे.
आता देवाला नैवेद्य दाखवणार आणि त्याच्यानंतर हा ताट भरणार आणि हे जे नैवेद्य आहे ते घरातल्यांनी खायचे आणि नंतर ताट भरून संपूर्ण गावामध्ये हा नैवेद्य वाटायचा असतो. जवळपास प्रत्येक घरी हा नैवेद्य केला जातो आणि ही देणं कंपल्सरी आहे, जेणेकरून तुमच्या घरी सुखसमाधान राहील. तर चला बघेन. तर चला, जोपर्यंत मी माझ्या मूळ गावी आहे तोपर्यंत मी तुम्हाला असेच काही मजेदार व्हिडिओज नक्कीच दाखवेन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.